नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, Staff Selection Commission, Group B, Group C, Group D आणि बँकिंग, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात, अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा. त्यासाठी तुम्हाला आपल्या चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. तर जास्त वेळ न दवडता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 20 सप्टेंबर. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे 1 सप्टेंबर, सॉरी, पहिला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025 मध्ये कोणत्या राज्य सरकारने कैद्यांसाठी सुधारणा म्हणून योग आणि सुधारणा उपक्रम सुरू केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, छत्तीसगड. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 2. कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड 2025 जिंकणारे युनुस अहमद हे कोणत्या राज्यातील आहे? तर हे आहेत ऑप्शन ए, केरळ राज्यातले. ठीक आहे. तिसरा प्रश्न, हे अवॉर्डचे प्रश्न खूप महत्वाचे बरं का. इंटरनॅशनल अवॉर्ड आहे 2025 मधले अवॉर्डवर एकदा आपण नजर टाकूया काही महत्वाचे पुरस्कार. बघा, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे साहेब, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, यांना मिळालेला आहे. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 हा डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना मिळालेला आहे. 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना मिळालेला आहे. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 राम सुतार यांना मिळालेला आहे. हा महत्वाचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण. याच्या आधीचा म्हणजे 2024चा कोणाला मिळाला? तर पद्मश्री अशोक सराफ यांना. ठीक आहे. बघा, पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार 2025 हा मृदुलिका झा यांना मिळाला. तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे. तर 34वा सरस्वती सन्मान 2024चा हा महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना मिळाला. ठीक आहे. हा पण 25 मध्येच वितरित झाला, त्यामुळे 24चा 25चा अजून बाकी आहे, तो पुढे जसा येईल तसा आपण घेऊया. म्हणजे हे 2025 चे सगळे पुरस्कार आहेत. बघा, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी ऑफ ऑनर हा पुरस्कार आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मिळाला. तर 2025चा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना मिळाला.
दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार 2025 वैष्णवी राठोड यांना मिळाला. तर 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना मिळाला. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला मिळाला. तर निळू फुले कृतज्ञता सन्मान 2025 हा प्रसाद ओक यांना मिळालेला आहे. ठीक आहे, प्रसाद ओक. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना मिळालेला आहे. तर 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना मिळालेला आहे. ठीक आहे, हा पण पुरस्कार 2025 मध्येच मोडतो, 24चा 25 मध्ये दिलेले बरेचसे पुरस्कार असतात. ठीक आहे, बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांना मिळाला किंवा देण्यात आला. पहिला साहित्य भूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना देण्यात आला. तर महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना देण्यात आला. जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 हा पण महत्वाचा आहे, मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना देण्यात आला. तर युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे. बघा, बाल साहित्य पुरस्कार 2025 आणि युवा साहित्य अकादमी म्हणजे बाल साहित्य अकादमी असंच आहे हे अकादमी पुरस्कार. तर सुरेश सावंत, प्रदीप कोकरे हे दोन महत्वाचे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, नुकतेच निधन झालेले संकर्षण ठाकूर कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे होते ऑप्शन डी पत्रकारिता याच्याशी संबंधित. मित्रांनो, लेटेस्ट मध्ये ज्यांचं निधन झालं अशा व्यक्तींवर महत्वाच्या प्रश्न विचारले जातात, जसे की मनमोहन सिंग असतील, भारताचे माजी पंतप्रधान आहेत, माफ करा, भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग किंवा ज्या मोठ्या व्यक्ती आहेत रतन टाटा असतील, अशा मोठमोठ्या व्यक्तिमत्वांच्या जर निधन अलीकडच्या काळात झालेलं असेल तर त्यांच्यावर प्रश्न विचारले जातात. मग ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते, त्यांचा जन्म कुठे झाला, कोणत्या राज्यात, राज्याशी पर्टिक्युलर विचारलं, जन्मासंदर्भात फारसं विचारलं जाणार नाही, पण त्याच्या क्षेत्रासंबंधी विचारलं जातं. तर हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, क्वांटम तंत्रज्ञान आणि पिंट्रॉनिक अनुप्रयोगांसाठी कोलेस्ट्रॉल आधारित नॅनो मटेरियल विकसित करणारी संस्था कोणती आहे? आणि ही संस्था आहे option B, nano science and technology institute, Mohali. आणि पुढचा प्रश्न बघूया. तामिळनाडूच्या किनारपट्टीच्या बळकटीकरणासाठी जागतिक बँकेच्या सहकार्याने राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाचे नाव काय आहे?
तर या उपक्रमाचं नाव आहे TN शोर प्रकल्प. ठीक आहे, प्रकल्पावर पण प्रश्न विचारले जातात. जागतिक बँकेच्या किंवा वर्ल्ड बँक असंही विचारलं जाऊ शकतं. प्रश्न विचारणारे इंग्लिशमध्ये पण शब्द ते वापरू शकतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, अधिकृतपणे भारतातील सर्वात वेगवान ट्रेन कोणती ठरली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, नमो भारत एक्सप्रेस. एकच सेकंद, मला जरा पाणी पिऊ द्या. Thank you. चला बघा, भारतातील अधिकृतपणे सर्वात वेगवान ट्रेन म्हणून नमो भारत एक्सप्रेस ओळखली जाते. दिल्लीच्या न्यू अशोकनगर ते उत्तर प्रदेशातील मेरठ साऊथ या दरम्यान किंवा या स्थानकांदरम्यान ती धावते. ठीक आहे, तर प्रश्न कसे विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो, बघा, भारतातील सर्वात वेगवान ट्रेन कोणती किंवा सर्वात वेगवान ट्रेन म्हणून कोणत्या ट्रेनला ओळखले जाते? तर नमो भारत एक्सप्रेस. आता दुसरा प्रश्न असा विचारला जातो, ही भारतातील सर्वात वेगवान ट्रेन किंवा वेगवान रेल्वे कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावते? तर न्यू अशोकनगर दिल्ली ते मेरठ उत्तर प्रदेश साऊथ किंवा मेरठ साऊथ उत्तर प्रदेश. ठीक आहे, तिचा वेग काय आहे? तर 160 किमी पर आवर किंवा किमी पर तास हा तिचा वेग आहे. आणि नमो भारत एक्सप्रेस ही भारताची पहिली क्षेत्रीय जलद परिवहन प्रणाली आहे. त्यामुळे नमो भारत एक्सप्रेस खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, चला पुढे बघा, प्रश्न क्रमांक 7, पहिली वार्षिक ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि ही आली होती नवी दिल्ली या ठिकाणी, ऑप्शन डी. ठीक आहे, परिषदेवरचा प्रश्न आहे. 2025च्या परिषद आपण कालच बघितल्या आणि पुढे जसे येईल तसं रिव्हिजन घेत राहू. बघा, प्रश्न क्रमांक 8, जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन डी, जपान.
देशातील काही प्रथम घटना आपण बघूया. देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम उत्तर प्रदेश. ठीक आहे. देशातील पहिले, जगातील पहिले, महाराष्ट्रातील पहिले, राज्यातील पहिले, जिल्ह्यातील पहिले असे विविध प्रश्न येतात. जिल्ह्यातील पहिले विशेषतः पोलीस भरतीमध्ये येते, इतर सरळ सेवा किंवा इतर परीक्षांमध्ये देशातील पहिले, जगातील पहिले, राज्यातील पहिले या टॅग खाली. तर देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम उत्तर प्रदेश. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिले राज्य केरळ. हे बघा, हे खूप महत्वाचं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आयोग स्थापन केला है ना. कालच मी एक ठिकाणी एक बघत होतो की महिलांसाठी आयोग आहे, मग पुरुषांसाठी का आयोग नाही, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आयोग केरळ राज्याने बनवलेला आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं. ही पहिली घटना आहे. भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रह, काय नाव आहे त्याचं? TSAT-1A. Open AI द्वारे भारतातील पहिली महिला कर्मचारी प्रज्ञा मिश्रा. ही पहिला कर्मचारी किंवा पहिली महिला कर्मचारी पण सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. तर ती महिला आहे तर काय? भारतातील पहिले राईस ATM Odisha है ना, तांदूळाचा ATM. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन पुणे या ठिकाणी झाले. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण गुजरात. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव मसाली. देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे झाले? तामिळनाडू राज्यात. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र गुरुग्राम हरियाणा. आणि देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेश. पहिला उभा पवन बोगदा हिमाचल प्रदेश. कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले AI solution agriculture 24/7. Sorry, हा. देशातील पहिला telecom centre of excellence Uttar Pradesh. जगातील पहिले portable hospital Arogya Maitri and cube Haryana. बघा, नववा प्रश्न, सियाम भारत हा भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला संयुक्त हवाई सराव आहे? तर हा आहे भारत आणि थायलंड दरम्यान आयोजित केलेला संयुक्त हवाई सराव. ठीक आहे. बघा, आपण काय भारत आणि इतर देश जसे की भारत ऑस्ट्रेलिया, भारत बांगलादेश, भारत इजिप्त यांच्यासोबत जे सराव, युद्ध सराव आयोजित केले त्यांची नावं काय ते बघू. बघा, भारत ऑस्ट्रेलियाचा जो सराव आहे त्याचं नाव आहे ऑस्ट्रा हिंद. बांगलादेश, भारत बांगलादेशचा संप्रीती, बोंगोसागर, कॉर्पॅट. ठीक आहे. भारत इजिप्तचा युद्ध सराव आहे सायक्लोन टू हॉपेक्स. भारत फ्रान्सचा आहे वरुण, गरुडा, फ्रिंजेक्स आणि शक्ती. भारत इंडोनेशियाचा युद्ध सरावाचं नाव आहे गरुड शक्ती. तर भारत जपानच्या युद्ध सरावाचं नाव आहे जिमेक्स, धर्मा गार्डियन, सहयोग कैजिन. कझाकिस्तानचा, भारत कझाकिस्तानचा काजिंद, किर्गिस्तान, भारत किर्गिस्तानचा खंजर. भारत मलेशियाचा युद्ध सरावाचं नाव आहे हरिमाऊ शक्ती, उदार शक्ती. भारत मालदीवचा युद्ध सरावाचं नाव आहे एक्सरसाइज दोस्ती एकुवेरिन. भारत मंगोलियाचा युद्ध सराव आहे नोमॅडिक एलिफंट. भारत नेपाळचा आहे सूर्यकिरण. भारत ओमानचा आहे नसीर अल बहर अल नजाह 5. भारत रशियाचा युद्ध सराव आहे इंद्र. भारत सिंगापूरचा आहे सिम्बेक्स कुरुक्षेत्र. भारत श्रीलंकाचा आहे स्लिनेक्स मित्रशक्ती. भारत थायलंडचा आहे मैत्री. तर भारत युकेचा युद्ध सरावाचं नाव आहे अजय वॉरियर कोकण इंद्रधनुष आणि कोकण शक्ती. भारत उझबेकिस्तानचा युद्ध सरावाचं नाव काय आहे? एक्स डस्टलिंग. आणि भारत कंबोडियाचा आहे सिनबॅक्स. चला पुढे, प्रश्न क्रमांक 10. बघा, डायला नावाच्या आभासी सरकारी अधिकाऱ्याला AI मंत्री म्हणून नियुक्त करणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर हा देश आहे अल्बेनिया, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 11, Commonwealth Parliamentary Association CPA India Region Conference 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि ही आयोजित करण्यात आली होती ऑप्शन डी, बँगलोर या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 12, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अलीकडेच राष्ट्रव्यापी विकसित कृषी संकल्प मोहीम कुठे सुरू केली आहे? तर यांनी सुरू केलेली आहे ओडिसा, भुवनेश्वर या ठिकाणी.
भारतातील पहिले AI केंद्रित विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे सेज कुठे सुरू केले जाईल? हे बघा, भारतातील पहिले आहे, तर हे ऑप्शन डी छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 14, कॅनडा इंडिया फाउंडेशनने अलीकडेच Global Indian of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? तर हे गेलेलं आहे सद्गुरू जग्गी वासुदेव यांना. आणि प्रश्न क्रमांक 15, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला नोमॅडिक एलिफंट हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या देशांमधील आहे? आणि हा आहे भारत मंगोलिया. ठीक आहे, आपण आत्ताच लष्करी सराव याच्यावर नजर टाकले. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मोफत PDF मिळवा आणि क्विज स्वरूपात प्रश्न सोडून प्रॅक्टिस करा. आपल्या करंट अफेअर्सचे प्रश्न राखीव करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.